देशातल्या 543 लोकसभेच्या जागांचे निकाल जे आहेत ते नुकतेच हाती आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला सर्वाधिक यश मिळालंय आणि 30 खासदार महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत. महाविकास आघाडीत सर्वात मोठा पक्ष ठरला आहे तो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि दुसऱ्या क्रमांकाला आहेत उद्धव ठाकरेंची शिवसेना. उद्धव ठाकरे हे NDA मध्ये जाणार का या चर्चेला उधाण आलंय, याला काही कारण आहेत आणि या कारणामध्ये एक नवीन कारणाची भर पडली आहे, ती म्हणजे कालची देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद. काल देवेंद्र फडणवीसांनी पत्रकार परिषद घेत मी पक्षश्रेष्ठींना मला या जबाबदारीतून मुक्त करा, उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी काढून घ्या आणि मी संघटनेत लक्ष देतो अशा प्रकारची मागणी केली. आणि त्यानंतर चर्चांना उधाण आलंय की देवेंद्र फडणवीस आता राज्यातून रजा घेतील आणि केंद्रात त्यांची वर्णी लागू शकते. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणातून गेले तर दुसऱ्या अर्थाने तिथे उद्धव ठाकरे यांचे मोदींसोबत NDA सोबत जाण्याचे चान्सेस वाढतील का? खरंच फडणवीस गेले तर ठाकरे आणि मोदी एकत्र येतील का? काय आहे यामागचं तथ्य, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी. मंडळी, ही चर्चा नेमकी का सुरू झाली आणि देवेंद्र फडणवीस हे नाव नेमकं इतकं महत्त्वाचं का झालं, यासाठी आपल्याला 2 ते 2.5 वर्षांपूर्वी जावं लागेल. शिवसेनेमध्ये फूट पडली त्यावेळी त्या फुटीचं सर्वात मोठं कारण जे होतं ते म्हणजे तत्कालीन विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे रात्री वेषांतर करून एकनाथ शिंदे यांना भेटायला जायचे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना फोडण्याच्या त्या संपूर्ण कार्यवाहीमध्ये सर्वात मोठा पाठिंबा हा देवेंद्र फडणवीस यांचा होता, हे अनेकांनी आता मान्य केलंय. मी 2.5 वर्षांनी आलो आणि 2 पक्ष फोडून आलो असं सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी माध्यमाच्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. अर्थात शिवसेना फोडण्यामध्ये सर्वात मोठा वाटा हा देवेंद्र फडणवीसांचा होता. शिवसेना आणि हिंदुत्व या सर्व मुद्द्यावर भारतीय जनता पक्षाची युती तिथे होतीच. भारतीय जनता पक्षासोबत उद्धव ठाकरे हे 25-30 वर्ष सत्तेत होते, त्यांची तिथे युती होती. युती तुटण्याला सुद्धा कारणीभूत देवेंद्र फडणवीसांना ठरवण्यात येत होतं. आता जे काही निकाल आलेले आहेत त्या निकालानंतर राज्याच्या निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीसांचा चेहरा भारतीय जनता पक्ष पुढे करेल का? जरांगे फॅक्टरमुळे पुन्हा एकदा फडणवीसांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा करतील का? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा सध्याच्या स्थितीला नाही असं आहे. अर्थात केंद्रातल्या लोकांची मर्जी आता फडणवीसांवर राज्याच्या नेतृत्वासाठी नसेल आणि म्हणून यत्कदाचित निर्मला सीतारामन यांच्या जागी अर्थमंत्री किंवा एखादा मोठा पोर्टफोलिओ त्यांना देऊन केंद्रात त्यांना बोलवलं जाऊ शकतं. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस जर राज्याच्या राजकारणात नसतील तर मात्र Uddhav Thackeray यांना NDA सोबत येताना काही अडचण होणार नाही असं बोललं जात आहे. पण उद्धव ठाकरे हे NDA सोबत का येतील? ज्या भारतीय जनता पक्षाने त्यांच्यावर आरोप केला नकली शिवसेनेचा, ज्यांनी त्यांचा पक्ष फोडला, त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे आताच लगेच जातील का? यामागे काही कारण आपल्याला समजून घ्यावी लागतील. त्यातलं पहिलं आणि मुख्य कारण जर पाहिलं तर महाविकास आघाडीत आजच्या घडीला सर्वात मोठा पक्ष ठरलाय तो काँग्रेस पक्ष. अवघ्या 17 जागांवर निवडणूक लढवून त्यांना 13 जागांवर यश मिळालंय आणि अपक्ष विशाल पाटील यांनी देखील काँग्रेसमध्येच ते जवळपास जाणार असल्याचं फिक्स केलंय. म्हणजे 17 जागा लढवून 14 जागांवर त्यांना यश आलंय. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गट 10 जागा लढवून 8 जागांवर यशस्वी झालाय. तर महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त जागा लढवून सुद्धा 21 जागांपैकी केवळ 9 जागांवर यश उद्धव ठाकरे यांना आलेलं आहे. यावेळी असं बोललं जात आहे, शिवसेनेतल्याच काही गटाकडनं असं बोललं जात आहे की अनेक ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना शिवसेनेच्या सहानुभूतीचा, उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचा फायदा झाला. पण जी महत्वाची ठिकाणं होती, हातकणंगलेसारखी जागा असेल, मुंबई उत्तर पश्चिम पूर्व सारखी जागा असेल, अमोल कीर्तीकर जिथून पडले किंवा सत्यजित आबा जिथून पडले किंवा रायगडमध्ये अनंत गीते ज्यावेळेस पडले, छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे पडले, तर या 4 ते 5 जागा, विनायक राऊतांची रत्नागिरी सिंधुदुर्गची जी जागा आहे त्या जागांवर आघाडीतल्या, महाविकास आघाडीतल्या सहयोगी पक्षांनी तितकी मदत केलेली नाही. अर्थात ज्या उद्धव ठाकरेंना सर्व एक्झिट पोलमध्ये सांगण्यात येत होतं की 14 ते 15 खासदार त्यांचे येऊ शकतात, त्यांची खासदारांची संख्या 9 पर्यंत सीमित राहिली. सध्या इंडिया जे आहे, इंडिया सुद्धा सत्तेमध्ये नाही आहे, ते विरोधी पक्षात आहेत. आता विरोधी पक्षात 5 वर्ष बसायचं की पुन्हा एकदा राज्यात सत्ता आणायची, हे असे 2 पर्याय उद्धव ठाकरेंकडे आहे. आणि जर फडणवीसांनाच जर त्यांचे जे या सगळ्या घटनेमागे ज्यांना जबाबदार ठरवलं गेलं, शिवसेना फोडण्यात ज्यांचा हात होता, त्यांनाच जर भाजप दूर करत असेल तर उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे एकत्र येऊ शकतात असं बोललं जात आहे. पण सध्या ज्यांच्यामुळे त्यांचा पक्ष फुटला, ज्यांनी त्यांच्यावर आरोप केले, ज्या नरेंद्र मोदींनी त्यांचा उल्लेख ही शिल्लक सेना अशी केली, नकली शिवसेना अशी केली आहे, त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे जातील का? आणि जी सहानुभूती त्यांना सध्या आहे तीच भाजप सोबत गेल्यानंतर त्यांच्याकडे उरेल का? त्यांच्यासोबतचे लोक देखील त्यांच्यासोबत राहतील का? हे आपल्याला येणाऱ्या काळात कळेलच. तुम्हाला काय वाटतं, शक्यता आहे का उद्धव ठाकरे जर फडणवीस केंद्रात गेले किंवा फडणवीस राज्याच्या राजकारणातून दूर झाले तर NDA सोबत येऊ शकतात का? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.